पुन्हा रेडी झालेलो आहोत. आज Mother'sDay आहे. आमचा जो neighbourhood आहे तिथे थोडंसं एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत. इथे आम्हाला कोणकोणत्या
Yeah, I took one bite from that.
आमच्या घराच्या जवळच ही ही जी प्लेस आहे याच्यामध्ये खूप छान आणि टेस्टी पिझ्झा मिळतो. खूपदा बऱ्याच आजचं वेदर इतकं छान आहे ना, सध्या तरी चालू आहे sixteen seventeen
When we were far behind, like like a long, like a few moments ago, I just like it has a bunch of chocolate on it.
हां
I can't shake it, I can't break it, I can't get away
भारी झाले, म्हणजे एकदम रेस्टॉरंट सारखी टेस्ट आहे ती म्हणजे.
You're sweet.
So hi everyone, आज आम्ही पुन्हा रेडी झालेलो आहोत. आज Mother'sDay आहे. सर्वांना ज्या कोणी मदर्स आहेत त्या सगळ्यांना हॅपी Mother'sDay. आणि आता आम्ही जस्ट असंच बा घराच्या बाहेरचा जो एरिया आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत. सो इन शॉर्ट तुम्हाला आमचा जो neighbourhood आहे तिथे थोडंसं एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत. इथे आम्हाला कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या स्पेशली वियानला खाण्यासाठी ज्या बेस्ट प्लेसेस आहेत, तर तिथे आज वियानला ॲज अ मदर्स डेचं गिफ्ट म्हणून मी त्याला देणार आहे. तर आता आम्ही तिथे जातो आहे आणि तुमच्यासोबत शेअर करतो की काय काय छान छान प्लेसेस आहेत आणि आम्हाला इथे काय काय खायला आवडतं ते.
Old days, I used to think I'm the problem, that I was way too sensitive, reacting way too much. Until I realized we were different types, carrying a different triggers, scaring.
तर आमचं फर्स्ट स्टॉप आहे ते म्हणजे क्रेक्स कुकी. वियानच्या वियानने त्याच्या फ्रेंडसोबत इथे खाल्ली होती आणि खूप दिवसापासून त्याला खायची होती. सो आता आम्ही इथे आलो आहेत आणि आता प्रशांत आणि वियान दोघे जण रिव्ह्यूज देते whether it's good or not. कसे, कोणती आहे ती?
Oreo.
Oreo.
Oreo cookie. कुकीच्या आतमध्ये Cookie.
Does it taste good?
Yeah, it's nice.
Which one did you take?
The Ferrero Rocher.
Show me Ferrero Rocher.
So yeah, this might be my thing.
Middle.
Good. Last time with Matthias, I tried the classic milk one.
Classic Muller. So which one is better? This one?
Yeah, but I think the Oreo one is way better than the Ferrero Rocher.
Did you try that one?
Yeah, I took one bite from that.
I kind of like taste the, the melted chocolate.
To death. Oh, someday we will collide someplace where we can hide our space. Forget the world outside just for a while. Some way we will be fine, safe place, just you and I, always. I will wait for us to collide.
So आमचं नेक्स्ट स्टॉप आहे तो म्हणजे पिझ्झा नोवा. बरेचसे इथे पिझ्झासाठी प्लेसेस आहेत, बट आमच्या घराच्या जवळच ही ही जी प्लेस आहे याच्यामध्ये खूप छान आणि टेस्टी पिझ्झा मिळतो. खूपदा बऱ्याचदा मी रिव्ह्यूज ऐकलेले आहेत बऱ्याचशा माझ्या फ्रेंड्सकडून, वियांच्या मित्रांच्या जेवढ्या काही बड्डे पार्टीज वगैरे होतात तिथे इथूनच पिझ्झा येतो. सो I thought आज येऊन या दोघांनाही इथे खायला द्यावं आणि यांच्याकडून यांचे रिव्ह्यूज ऐकावे की एवढी जी हाईप आहे या पिझ्झाची ती वर्थ आहे की नाही.
I'll wait, I'll wait.
I know. Uh, and those are the, the least amount of things right now because we didn't eat the cookies.
Old days I used to blame me for crying, till I realized that I had needs, needs you didn't meet. But that's all days, now that we see each other, can we slow down, start over? Come closer. Oh, someday we will collide someplace where we can hide our space. Forget the world outside just for a while. Some way we will be fine, safe place.
आजचं वेदर इतकं छान आहे. सध्या सेवन्टीन डिग्री आहे ना, किती डिग्री आहे?
That, that,
सेवन्टीन असेल. खूप छान वाटतं. आणि by the way आम्ही जो पण एरिया एक्सप्लोअर करतो हा चर्च स्ट्रीटचा एरिया आहे आणि जे पण काय तुम्ही कलरफुल रेनबो जे काही रोडवर आणि हॉटेल्सवर वगैरे जे बघितले ना, तर ही जी पूर्ण एरिया जी आहे ही बिलॉंग करते समलैंगिक बोलतो त्यांना.
what the
त्यामुळे आम्ही कधी ह्या रोडवर जास्त येतच नाही. विहानला वगैरे तर आम्ही इथून थोडं दूरच ठेवतो. पण याच स्ट्रीटवर खूप सारं खाण्याचं वगैरे आहे आणि एक्सप्लोअर करायचं होतं, तुम्हाला सुद्धा दाखवायचं होतं की इथे कसं कसं आहे सगळं काय, आणि त्यामुळे तुम्हाला आज मी इथे घेऊन आले. आम्ही आता असंच फिरत फिरत इथे वेल्सलेला आलो. इथे एक छान ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्सचं शॉप आहे आणि थोडीशी शॉपिंग पण केली, म्हणजे भाजी फळं वगैरे घेतली. आणि आज आम्हाला काय मिळालं तर हे शेंगदाणे. तर आता आम्ही इथेच असं एक चालता चालता मध्ये हॉल घेतला आहे आणि आता पीनट्स खात बसलोय. आता इथून पुढे आम्ही पुढचं एक्सप्लोअर करायला जाऊ, पुढे काय खायचं आहे ते. What is your next stop you?
Unholy donuts.
Next आता unholy donuts.
But it does have one big peanut.
Next एकदम हाईप असलेलं स्टॉप आहे ते म्हणजे अनहोली donuts. तर मी शुअर नाही आहे आता ते चालू आहे की नाही, पण बघूया.
This old habit's got a hold on me, won't let go of me. This old habit's got a grip on me, won't set me free, won't leave me be. I can't shake it, I can't break it, I can't get away from you, you pull me in. I can't shake it, I can't break it, I can't get away from you, you pull me in. Your sweet allure, it is too much for me.
तर आता आम्ही बाहेरून जाऊन आलो आणि दोन तीनच जागा एक्सप्लोअर झाल्या. एक स्पॉट राहिला आमचं ज्याच्यासाठी मी ॲक्च्युली खूप जास्त एक्सायटेड होती, ते म्हणजे माझ्या माझ्या कॅफे. आमच्या इथे न्यू ओपन झालं हे एक दोन महिनेच झाले आणि जेव्हापासून ते ओपन झाले ना एवढी गर्दी असते, सतत बाहेर खूप असं लाईनअप असतं आणि कुठल्याही वेळेला जा, सकाळ संध्याकाळ तुम्ही रोडवर स्पेशली यंगस्टर्सला हातामध्ये ते त्या कॅफेचे कप्स वगैरे घेऊन येता जाताना दिसेल. तर मला ना मी खूप दिवसापासून क्युरियस होती की मला पण माझ्या टी ट्राय करायची होती आणि स्पेशली त्या कॅफेमधली. बट येतानाच प्रशांतने प्लॅन बनवलं, सिन्स आज Mother'sDay आहे तर प्रशांत म्हणाले की मी आज डिनर बनवतो, तर त्यामुळे आम्ही ते प्लॅन स्किप केलं आणि अनहोली डोनटमधून डोनट फक्त घेऊन घरी आलो. तर ते पण मी ट्राय केलं नाही, तर ते आता मी घरी निवांत बसून ट्राय करेन. सिन्स मी एवढी डोनटची फॅन नाही आहे, मला ना donuts एकदम असे जास्त करून शुगरी असे वाटतात आणि त्यामुळे मी donuts इतके खात नाही. फक्त टिमॉटनचं मला टोस्टेड कोकोनट डोनट आवडतं, ते पण ब्लॅक कॉफीसोबत. ते मी खाल्लं तर अर्धं खाते. आणि पण हे खूप जास्त पॉप्युलर आहे अनहोली donuts, नेहमी तिथे गर्दी असते आणि वेगवेगळे फ्लेवर्समध्ये वगैरे असतं. तर म्हटलं आज हे ट्राय करून बघूया आणि मी तुम्हाला सांगते की हे अनहोली डोनट कसं टेस्ट करतं ते.
Me on my knees. I know I should just walk away, but your hold on me won't get away. I can't shake it,
मी चॉकलेटची खूप जास्त फॅन आहे.
can't break it,
मला सगळ्या याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवर खूप जास्त आवडतो, त्यामुळे मी हे डेथ बाय चॉकलेट ऑर्डर केलं आहे आणि खूप जास्त चॉकलेटी आहे.
get away from you.
इवन आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता चॉकलेट आहे. सो छान आहे.
I can't get away from you, you pull me in. I can't shake it.
Two hours later.
It's not even in the plate.
Wow, आज तर एकदम हॉटेल स्टाईलच आहे.
Nice. हम्म.
पराठे,
Pretend you don't know, 'cause you know I could
इकडे काय राईस, हे काय.
Has it you have someone new? She'll regret you like a bad tattoo. 'Cause you'll never change, you'll always stay the same.
तर बाहेरून जाऊन आल्यापासून मी एडिटिंगच करत बसली होती आणि प्रशांतच किचनमध्ये होते. मला आतमध्ये यायला मनाई होती. तर मला बिलकुल पण आयडिया नव्हती, म्हणजे घरात राहून आयडिया नाही असं नाही, मला माहिती होतं प्रॉन्स वगैरेच बनवणार, बट एवढं छानपैकी प्रेझेंटेशन आणि शिवाय बोनस म्हणजे solkadhi पण बनवली. तर ही खूपच जास्त सरप्रायझिंग गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि आता मगाशी पूर्ण व्लॉगमध्ये हे दोघंच टेस्ट करत होते आणि रिव्ह्यू देत होते. आता मी प्रशांतने बनवलेलं जेवण टेस्ट करणार आहे आणि रिव्ह्यूज देणार आहे आणि सोबत वियानसुद्धा रिव्ह्यू देणार आहे, है ना व्ह्यू? आणि व्ह्यूनी मला गिफ्ट दिलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवलं नाही, ते मी सकाळीच ओपन केलं, बट आता जेवून झाल्यानंतर वियानचं गिफ्ट ते तर सगळ्यात खूप जास्त प्रेशियस आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते.
I'm just so sick of it. Can't believe that I've been with someone like you. Don't forget I know your secrets too.
हम्म.
In a minute I can spill the truth.
मला प्रशांतने बनवलेल्या फार कमी गोष्टी आवडतात, पण हे एकदम रेस्टॉरंट स्टाईल आणि सगळ्यात भारी झाले, म्हणजे एकदम रेस्टॉरंटसारखी टेस्ट आहे. ती म्हणजे ग्रीन चटणी, पुदिना, काही कर्ड वगैरे काही नाही त्याच्यात, एक नंबर. खऱ्या अर्थामध्ये माझा आजचा Mother'sDay स्पेशल, काय बोलतात, Mother'sDay सेलिब्रेट झाला. अजून प्रशांतची स्पेशालिटी आहे मेन म्हणजे प्रशांत मद्रास करी खूप छान बनवतात. लास्ट टाइम बनवलेली अप्रतिम होती.
ती सुद्धा टेस्ट करून मी सांगते कशी बनलेली, बट सगळ्यात आधी प्रॉन्स खूप भारी, खूप म्हणजे खूपच भारी.
I don't care about if you think that I'm a little bit too much.
तुला किती आवडलं येऊ?
A lot. But I don't know why, but Dad eats the tail.
A little bit too much. Mm, a little bit
Dad, give me my bowl. This tastes very good.
bit too much for you.
This tastes the best.
'Cause I speak my mind, yeah, I spit I don't care
I want one of those.
solkadhi जरा ओके ओके, सोलकडीचा कलर पण नाही आहे, पण दोन्ही प्रॉन्सचे आयटम लाजवाब.
'Cause I speak my mind, yeah, I spit it out.
तर हे वियाने मला सकाळी ग्रीटिंग कार्ड बनवून दिलेलं, त्याने दोन दिवसापूर्वीच आणून कुठे घरात ठेवलेलं मला काय आयडिया पण नव्हती. आणि इतकं छानपैकी त्याने डेकोरेट वगैरे केलेलं ना, बाहेर लेस वगैरे लावलेलं, मला खूप आवडलं. ब्रेसलेट्स पण आहेत, त्याच्यावर पण या I love you लिहिले.
I made those at daycare.
ॲक्च्युली हे मी घालून आज जायला हवं होतं, मी विसरून गेले, तर उद्या मी घालेन हे. आणि हे वियानकडून सरप्राईज. आजचा दिवस खूप छान स्पेंड झाला. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, मस्त राहा आणि खुश राहा. See you in the next.
Vlog.
Bye.
Bye. Please like and subscribe.
Yeah.